बसून बसून गमा हो नाही. तरी शेतावर भात तरी नांगा कसा केलेला आहे तर. अरे देवा, फारच कचरा झाला आहे. माणसा एकदाची वाहरात लागती कामावर. फारच कचरा झाला आहे यो. एकल्याला तर बिना हो नाही जमायचं आहे. कामावर वाहरा लागायची. फारच कचरा झाला आहे. अरे, शेतावर जाणार आहे तर फारच कचरा झाला आहे. मजूर एकदाचा अजून वाहरा लागती. कच वाहरेल उंदी जास ना आलंच नाही. ते पडलं काय काय कोण जा. एकदा फोन करून हेरा लागेल अजून. अरे, उचला. हॅलो. अरे, कामावर मजुरा पाहिजे तर हा याल काय? अरे, तर तुम्हीच तर नाही आलस. उंदी जास असा सांगला ना, आलसच नाही ते काय? अरे, तर या ना, भातावर जरा कचरा आहे दिलाय, तो आता काढायचा आहे.
अरे, तुम्ही त्याला सांगून ना, येत आहे, फोन लावत आहे तर मग.
हा, चालेल, फोन कर.
हा.
सुनला तयार का नाही बरा, जाय बरा, जाणते हे रे.
अरे छेकाव ना, बापा जीवन नाही द्यार राहते ना, तर ढोंडे पण नाही. बंगला बांधून द्यार ना, नाही तर ढोंडे टाक.
काय रे करेस?
अरे यार, ढोंढी देत नाही, वहत होता.
असा? हा. एक घडीभर सायला चल ना.
चल बर. ये ना, सकाळचे ओढेक ढोंडी जिमतीन वहले आहे. आता सुटीच करायचा होता, तर तू आलास. चल बर, काय काम आहे तर. बर, बस, थांबाल सहा आहे. ना, काय काम होता तो सांगायचा होतास का तो?
अरे, शेठनी फोन लावला होता, कामावर सांगाय.
तर कचा शेठ, तोच काय बिसराच?
अरे, तोच आहे.
तो तर फारसा त्रास देत आहे.
अरे, त्रास त्रास, पण दोन पैसे घरात येते ना.
असा? पण आता मजुरी तरी वाढवून देतात.
ते 5 एक रुपये वाढवून आपले.
वाढवून ना?
हा, फोन लावू हो आपले. अरे, उचलला आहे. हॅलो.
हॅलो.
अरे, तू कामावर येऊन काय सा?
हा, तर या ना, तुम्हाला
चांगला ना ये असा.
अरे पण शेठ, 5 रुपये ते वाढवून मिळती काय?
अरे तर कसं, तर तुम्ही 15 सांगेल तर 20 करून दिलं ना तुम्हाला, अजून 5 कसं काय?
अरे तर माझ्या अरे आहे ना तो या नाही रे सा.
चालेल, तर अजून वाढवून देत आहे 5 रुपये, चालेल या तर.
अरे पण शेठ, गाडी बाडी घेऊनच इजास तर चालत तर फार हटवात आहे.
चालेल, तर मीच घ्या येत आहे तुम्हाला.
हा, ये.
हा.
अरे ना शेठ, मजुरी वाढवून द्या रे काय?
द्या रे आहे.
जाय बरी माणसाला नाही आता.
नाही सारे ये.
काय माहित आता कसा गाडी घेऊन येत आहे तर काय माहित. अरे यो रे, चष्मा भरून ना हेल्मेट आले भरून आला.
टॅक्सी,
हॅलो हॅलो.
चला काय काय.
चला.
पण यो काय असा गाडी घेऊन आलास?
अरे यो माझे वर्गबासनी गाडी तिथे घेऊन तो.
अरे चला चला.
चला बसा रे गाडीवर कोट रे.
Oh no.
अरे गाडीवर बस ना, गाडीवर.
कोट पण बसा.
गाडीवर बस, चला टाइम हेल.
पाडजो नको शेठ नाही तर.
नाही पाडा, बस चालव. तुम्हाला मी शेतावर घेऊन जा.
शेताव शेताव आमचे शेताव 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 आमचे शेताव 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 आमचे शेताव.
बिनायचं आहे एक तो, एक तो तथ ना एक तो तथ तो. हे तुम्हाला आजच्या दिवसाला अख्खा बिनायचा हो.
हा.
मी जाय पाणी घेऊन येत आहे.
हा.
तुम्ही बिना.
तुझ्यावर थोडं बिनायचं हा, एक तो, एक तो, एक तो तेर का पाच चांगला हा गावडा आपण बिनेल.
कचरा काय कमी नाही.
बरीन जरा बिनेल नाही तर आपण रे काय पलू चल पलू उगाच.
अरे ना पडलं काय काय रे? काय देवा, जरी येत तरी निसतच पडत, पैसे तरी घेऊन जाते ना, मलाच आबरू लागली आहे. काय आता बर घरात. हाय मित्रांनो, मित्रांनो, हा कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आणि आमच्या जर तुम्ही नवीन चॅनलवर आले असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण की व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल. टाटा.